जे शेतकरी SRT करतात त्यांची शेती त्यांचे शेजारी असलेले शेतकरी सुपीक करत असतात. म्हणजे जे SRT करत नाहीत त्यांचे शेजारी ते शेतकरी SRT करणाऱ्या शेतकऱ्यांची जमीन सुपीक करत असतात. हे सांगितल्यानंतर बऱ्याच जणांना ते पटणार नाही, परंतु मी तुम्हाला आज उदाहरणासह मी SRTवाल्याची शेती शेजारी कशी सुपीक करतात हे सांगणार आहे. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक. Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर आपलं मी स्वागत करत आहे. जे SRT करतात आणि जे शेतकरी SRT करत नाहीत त्यांच्या दोघांच्या बांधावर बसलेला आहे. माझ्या उजव्या बाजूला तुम्ही पाहताय ही शेतकरी जे आहेत हे SRT करत नाहीत. आजची जी तारीख आहे ती 4 जून आहे 2025. या शेतकऱ्यानं नांगरणी केली, त्यानंतर रोटा मारला आणि त्यानंतर वखरणी केलेली आहे. तरी पण तुम्हाला हे ढेकळं दिसत आहेत, तरी ढेकळं फुटलेले नाहीत, कारण ही जमीन जी आहे ती घट्ट झालेली, कडक झालेली आहे आणि त्याच्यामध्ये क्षार जमा झालेले आहेत आणि सेंद्रिय कर्बाचं प्रमाण याच्यामध्ये फार कमी आहे. जमिनीमधली जी सुपीकता ठरवणारा सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे तो आहे सेंद्रिय कर्ब, त्याला इंग्रजीमध्ये आपण ऑर्गॅनिक कार्बन म्हणतो. आणि ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब जास्त असतो त्या जमिनीमधल्या पिकाचं उत्पादन चांगलं येत असतं. साधारणतः 1% जे सेंद्रिय कर्ब असतो जमिनीमधला तो जर आपण पाहिला तर महाराष्ट्रातल्या जमिनीतला सरासरी फक्त 0.39% सेंद्रिय कर्ब आहे आणि तो जमिनीच्या कणापेक्षा सेंद्रिय कर्ब हलका असतो, त्यामुळे जमिनीच्या वरच्या स्तरावर असतो हा. ज्यावेळेस मोठा पाऊस पडतो त्यावेळेस तुमच्या जमिनीतली वरची जी भुसभुशीत झालेली माती आहे ती पावसाबरोबर आपल्या शेताच्या बाहेर पडते आणि त्या मातीबरोबर हा सेंद्रिय कर्ब आहे तो हलका असतो, वरच्या थरावरच असतो, तो पण हळूहळू हळू तुमचा जमिनीच्या बाहेर पडतो आणि दुसऱ्या शेतामध्ये जाऊन तो साचतो गाळ किंवा नदीला ओढेला जाऊन ते माती मिसळली जाते. हा जो शेतकरी आहे या शेतकऱ्याचं शेत आहे ही SRT करणाऱ्या शेतकऱ्यापेक्षा वरच्या बाजूला मग थोडं उंचावर आहे आणि तुम्ही पाहताय ज्यावेळेस मोठा पाऊस पडतो तुम्ही दिसतंय बघा तुम्हाला. आता यावर्षी काय झालं, उन्हाळ्यामध्येच प्री मान्सून पाऊस झालेला आहे. इथून पाणी खाली आलेली ओघळ पडलेली दिसते तुम्हाला, दिसते काही ही ओघळ दिसते, म्हणजे इथली जी वरची जी चांगली माती आहे सुपीक अशी, म्हणजे त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कार्बन आहे, ते हळूहळू तुमचं या जमिनीमध्ये खाली SRTमध्ये आलेलं आहे. हे पहा, हे पहा, एकदम भुसभुशीत वरची माती सेंद्रिय कर्बासह यांच्या जमिनीमध्ये आलेली आहे. आणि या ही पहा तुम्ही आणखी इथं तुम्ही पाहू शकता ही सगळी माती आहे ती जमा झालेली बघा, ही वरची म्हणजे ही सगळी सुपीक जमीन वरच्या जमिनीतली शेतातली यांच्या शेतामध्ये आलेली आहे. आणि या SRT मधला मातीचा कणही बाहेर जात नाही, कारण तिथं जे आपण जी मुळं जमिनीमध्ये ठेवतो SRT मधले, आपण हे मुळं उपटून घेत नाही कोणत्या पिकाची, तशीच जमिनीमध्ये ठेवतो, फक्त कापून घेतलं जातं ते झाड, माती आहे ते मुळं सगळे त्याला पकडून ठेवतात आणि कुठली मशागत केली करतच नाही तिथं कुठली. त्यामुळं ती जे इथला जो सेंद्रिय कर्ब आहे, तिथली माती आहे, ते अजिबात दुसऱ्याच्या शेतामध्ये जात नाही. हे जे SRTचं क्षेत्र आहे त्याला 6वं वर्ष आहे, म्हणजे या 6 वर्षापासून या प्लॉटला कुठलीही निंदणी नाही, वखरणी नाही, रोटा नाही, नांगर नाही. म्हणजे 6 वर्षापासून या शेतामध्ये निंदणीसाठी कुठलीही बाई आलेली नाही किंवा कुठलं बैलाचं आवत आलेलं नाही किंवा ट्रॅक्टरचं नांगरणीसुद्धा झालेलं नाही. म्हणजे तुम्ही जमीन फुकटची सुपीक करायला शेजाऱ्याकडून.
अच्छा, त्यांच्याकडून तर सुपीक करून घेऊ लागलो, कारण त्यांनी करून SRT मला असं वाटतं.
हां, बरं, तुमच्या ह्या जमिनीमध्ये किती एकरचं पाणी येत असेल?
या शेतामध्ये 35 एकरचं पाणी येतं.
हां
हे इकडचं जवळपास 35 एकर गट ह्या, याचं पूर्ण पाणी ह्या शेतात येतं आणि इकडे खाली वाड्याला जातं, कारण ही जमीनच वाड्याला आली माझी, समजा हे उताराला आली ना, त्याच्यामुळं.
हां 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 हां. आणि तुम्हाला वाटत असेल की आता हे कुठलीच मशागत केली नाही म्हणजे ही फार कडक झालेली असेल जमीन, तर तसं अजिबात नाही. तुम्ही कुठल्याही बेडवर जा, तुम्ही हाताने तो बेड उकरू शकता. आता हा बेड आहे, आता ही रबीमधलं गेल्या वर्षी त्यांनी एका बेडवर 2 ओळीमध्ये मका घेतलं होतं आणि या मक्याचं त्यांचं जे उत्पन्न आहे तुम्हाला नवल वाटेल किंवा आश्चर्य वाटेल, एकरी 55 क्विंटलची मका झालेली. हे 2 एकरचं क्षेत्र त्यांचं SRTचं मक्याचं होतं, 110 क्विंटल यांना मका झालेली आहे. आणि ते शेतकरी म्हणजे माझ्या बाजूलाच आहे ते रावसाहेब मोरे, आणि त्यांचं जे गाव आहे बाबुळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता मला शेतकरी विचारतात की तुम्ही मशागत करत नाही, ही बेड कडक झालेली असतील, मग पुढच्या सीझनमधली तुम्ही पेरणी टोकन कसं करणार? मला बेड जरा दाखवा जरा उघडून.
बघा, ही माझी जे हे जे खोड दिसतं हे माझं खरीपातलं, हा जो दिसतो ना हा खरीपातला आहे. पण मी काय केलं, मला रब्बीत मक्काच घ्यायची होती, मग मी हा त्याच्या बाजूचा घेतला, हा त्याच्या बाजूचा घेतला, म्हणजे त्याच्या हा ह्या दोन्हीतला एक हा पहिला आहे, हा नंतरचा आहे, अशा पद्धतीचा हा घेतलेला आहे.
हां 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 हां
आणि एक इकडून घेतला, एक इकडून घेतला.
हां
आता काही कुजले काही राहिले.
हां
आता राहिला प्रश्न की बा कडक झाले असेल तर हे बघा एकदम नरम आहे, मऊ आहे लगे, काहीच नाही अडचण. तरी इथं इकडचं पाणी येतं, हा थोडासा कडीचा आहे, मधला तर लगे काहीच अडचण नाही.
हां, इकडं कडीच आहे जरा थोडा आता मग. हां हां, ह्याच्यामध्ये गांडूळ दिसलो मागा कुठंतरी.
गांडूळ आपण बघितले ना तिथं, इथं असू शकतं, इथं पण बघू आपण असेल तर.
हां हां, आता बघू आपण उपटून बघू. बघा आता मुळं कुजायला लागले ते हे.
मुळं कुजायला लागले ते पूर्ण आणि
ओल नाही ना इथं, ओल कमी आहे.
हां ओल कमी येतं. तर मग मी मागाच्या क्लिपमध्ये मी बघितलं याच्यामध्ये गांडूळ होते. आणि दुसरा मुद्दा असा आहे की जे उपयुक्त जीवाणू किंवा बुरशी जे असतात ते जमिनीमध्ये ते पिकाला मित्र पिकाचे मित्र बुरशी किंवा मित्र जीवाणू असतात आणि त्यांचं खाद्य जे असतं ना ते असतं सेंद्रिय कर्ब. त्या सेंद्रिय कर्ब जास्त असला की तुमचे जे उपयुक्त जीवाणू बुरशी जे आहेत त्याची पण वाढ होते जास्त. आणि उपयुक्त जीवाणू जास्त जमिनीमध्ये असले की तुमचं वरून दिलेलं जे खत आहे ते लवकर लागू करण्याचं काम ते उपयुक्त जीवाणू करत असतात आणि त्यामुळे तुमचं दिलेलं खत जे आहे त्याची जी कार्यक्षमता आहे ती वाढते. तर सांगण्याचा उद्देश असा होता की तुम्ही SRT करा, नसता SRT जर केले नाही तर तुमची जमिनीची सुपीकता कमी होईल आणि ती दुसऱ्याच्या शेतामध्ये जाईल.
आणि दुसरं एक सांगायचं होतं सर, काही शेतकऱ्यांचा प्रश्न असेल की बा आता हे खोड आहे, आता हे जुने खोडं असल्यामुळे तुम्ही पेरणार कसं?
हां हां हां
तर हे टोकन यंत्रण आहे. आता मला जर कापूस लावायचा तर टोकन यंत्रण ह्या दोन्हीच्या मध्ये घेतो मी.
हां हां
हे जे दोन्ही खोड आहे याच्यामध्ये इथं लावून घेतो मी.
हां
कापूस असेल, मक्का असेल, पण सहसा फेरपालट घ्यायची पिकाची, मक्का नंतर कापूस, कापसानंतर दुसरं काही असं.
हां हां बर
तर आता ही मक्का आहे, आता मला कापूस लावायचा तर मी या दोन्हीच्या मध्ये लावा ना, याला ते टोकन यंत्राला काहीच अडचण करत नाही.
बर हां
आणि हा एक दुसरी गोष्ट की हे जे ठिबक जमा करणं, पांगवणं, हा बी कुठानं वाचला ना, हा गण खर्च येतो त्याला, तुटफूट होती आणि परत ते बसत नाही.
हां किती खर्च येतो त्याचा? तुटपुट होते पुन्हा. हां
इकडची नळी तिकडे कधी गेली ना त्याला लांबाकूड होती.
बसत नाही. हा लाभ आकूड होते.
हे काहीच नाही. आता समजा लागवड करायची मला त्यावेळेस फक्त हे सुईना करायला ते वाऱ्यानं उडेल वाढेल राहील ना, हे फक्त सरळ एका अर्ध्या ठिकाणी केलं की झालं काम माझं.
हा सरळ बांबा. बर.
म्हणजे ठिबक जमा करायचं काम नाही आणि पांगवायचं काम नाही.
हां हां.